नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा आणि बटाट्यापासून उपवासाची आपण चकली बनवणार आहोत. तर आता ह्या चकल्या आपल्या वर्षभर टिकणाऱ्या आपण ह्या साबुदाणा आणि बटाट्याची चकली कशी बनवायची ते आपण आता पाहूया. चला तर मग
आपण साबुदाणा आणि बटाण्याची चकली बनवण्यासाठी इथे मी पाव किलो साबुदाणा घेतला आहे. तसा रात्रभर भिजत घातला होता. तुम्ही ह्या साबुदाणा आपण हे बघा लगेच आपला हा स्मॅश होते बघा, या पद्धतीने भिजला पाहिजे तुमचा पूर्ण या पद्धतीने असा. आणि आपल्याला मी इथे हे अर्धा किलो बटाटे आहेत, जेवढा साबुदाणा असेल आपला त्याच्या दुप्पट आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. हे मी बटाटे उकडून स्वच्छ धुवून उकडून घेतलेले आहेत, त्याच्यात आपण साल वगैरे काढून घेऊया. तर आता बटाटे असे आपण सोलून घेऊया पूर्ण या पद्धतीने. सगळे बटाटे आता आपल्याला सोलून घ्यायचे. तर आपले बटाटे सोलून तयार आहेत. आता आपण साबुदाणा मळायला घेऊया. तर आपले ही मोठे असं तुम्ही काही घ्या, मी इथे परात घेतले, तुम्ही असं मोठं काही घेतलं भांडं तरी चालेल. हा साबुदाणा आपल्याला पूर्ण ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे असा साबुदाणा आपल्याला थोडासा पहिला मळून घ्यायचा आहे. हे बघा लगेच त्याचं हे होतंय, अखंड राहत नाहीत. अगदीच तुमचा साबुदाणा भिजला नसेल तर थोडंसं पाणी घालून त्याला हे केलं तरी चालेल, तुम्ही गरम पाणी घालून परत एकदा. दुसरी पद्धत एक आपण करू शकतो, थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन पल्स मोडला जर तुम्ही हे केलं, साबुदाणा जरा लावून घेतला थोडा तरी सुद्धा चांगले होतात. आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे त्यामुळे काही गरज नाही. साबुदाणा आपला हा मळून झालाय. आता आपल्याला बटाटे आपण जे सोलून घेतले ते आपल्याला किसून घ्यायचे या पद्धतीने. तुम्ही हाताने चुरून घेतलात तरी चालेल, पण अशा पद्धतीने जर किसून तुम्ही घेतलात व्यवस्थित, असा आपला बटाटे आता आपण हा एक किसून घेतलाय. अशा पद्धतीने आपल्याला सगळे बटाटे किसून घ्यायचे.
तर आपले बटाटे संपूर्ण किसून झालेले आहेत आपले. याच्यामध्ये आपल्याला हे तिखट थोडं घालायचं आहे, अर्धा चमचाच तिखट टाका, जास्त नको, जास्त ते तिखट लागले बरोबर नाही. आपल्याला थोडे चिलीफ्लेक्स टाकायचे, त्यामुळे तिखट थोडं टाकताना बेताचंच टाका तुम्ही. ह्या पाव चमचा आपल्याला हे घेतलंय आपण चिलीफ्लेक्स घेतोय. तुम्ही मिरची जरी वाटून लावली ह्याला तरी चालू शकतं, तिखट घातलं तरी सुद्धा चालेल. इथे आपण हे एक सेंधव मीठ घेतो. उपवासाचं जर तुम्ही बनवत असाल कोणताही पदार्थ तर शक्यतो सेंधव मीठ वापरा तुम्ही. तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही वापरा, थोडंसं टेस्ट करून पाहिलं तरी चालेल आणि त्या अंदाजाने तुम्ही घ्या. आता हे आपल्याला प्रॉपर मळून घ्यायचं आहे पूर्ण, असं सगळं मिक्स करा. या पद्धतीने आपल्याला संपूर्ण असं चांगलं मळून घ्यायचंय. जितकं तुम्ही चांगलं मळाल तेवढे आपल्याला ती चकली पाडताना सोपं पडणार आहे, आपल्याला तुटणार नाहीत. तर आता आपला पीठ हा गोळा मळून तयार आहे. आपल्याला आता ह्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. हे रेडी आहे आपलं. चला मग
तर आपल्याला ह्याच्या आता चकली पाडून घ्यायची या पद्धतीने. थोडी मोकळीच तुम्ही चकली करा, कारण ती फुलायला मदत होते आपल्याला. जास्त अशी जवळ जशी आपण भाजणीची चकली करतो तितकं जवळ हे करण्याची गरज नाही. अशा पद्धतीची हे करणार, थोडीच त्याला स्पेस ठेवा म्हणजे चांगल्या फुलतील. असं थोडा मोकळेपण ठेवा त्याला. अशा पद्धतीने आपल्याला आता ह्या सगळ्या चकल्या करून घ्यायच्या. जर तुमची चकली ही करताना तुटत असेल तर थोडा पाण्याचा हात लावून मळून पीठ चांगलं घेतलं तरी चालेल तुम्ही, किंवा तेल लावून घ्या थोडंसं साच्याला आणि हाताला जरी लावलं तुम्ही तरी चालू शकतं. ज्यांना अशा चकल्या नको असतील समजा, त्यांनी असं स्टिक्स पाडून घेतल्यात ना अशा पद्धतीने अशा तरी चालू शकतात. ह्यासुद्धा चांगल्या लागतात. ह्या अशा जर तुम्ही स्टिक्स केल्यात साबुदाणा बटाट्याच्या तरी मुलांनासुद्धा आवडू शकतात या पद्धतीने. अशा करा. आता आपण चकली पाडून घेऊया. अशा पद्धतीने आपले सगळ्या चकल्या आपण ह्या पाडून घेतलेल्या आहेत. आता ह्याला 2-3 दिवस आपल्याला चांगलं उन्हामध्ये हे करून घ्यायचं आहे. उन्हामध्ये 2-3 दिवस आपल्याला हे चांगले सुकवून घ्यायचे आहेत, कडकडीत सुकले पाहिजेत व्यवस्थित.
तर आपण पाव किलो साबुदाणा आणि ह्याच्यामध्ये बटाटा आपण अर्धा किलो घेतलेला, त्याच्या ह्या आपण चकल्या बनवून घेतल्या. ह्या साधारण 35 ते 40 बनल्या आहेत. तर तुम्हाला तुमच्या घरी किती लागतात याचा अंदाज घेऊन तुम्ही त्या पद्धतीने त्याचं प्रमाण घेऊन तुम्ही ते वर्षभरासाठी लागणारे तुम्हाला ह्या चकल्या तुम्ही बनवून घेऊ शकता. कडकडीत उन्हामध्ये तुम्हाला हे 3 दिवस नक्की सुकवून घ्यायचेच आहेत, तरच ते वर्षभर टिकू शकतात व्यवस्थित, त्याला बुरशी वगैरे येणार नाही. तर आता आपण हे फ्राय करून बघूया. तर बटाट्याची आणि साबुदाण्याची चकली आपण जी बनवली होती ती आता तळतोय आपण आणि त्यासाठी आपण तेल तापवून घेतले. तेल चांगलं तापवून घ्या आणि आता आपण ह्याच्यामध्ये चकली फ्राय करून घेणार आहे. थोडासा हलवायचं. चकली अशी जर मोकळी आपण पाडताना हे केली असेल तर ती बघा व्यवस्थित भाजते सुद्धा. हे पहा, आपण काढून घेऊया. हे बघा, आता आपण सगळ्या चकल्या तळून घेऊ. तर आपण चकलीबरोबर अशा स्टिकसुद्धा पाडून घेतलेल्या बघा, यासुद्धा आता आपण तळून बघूया. यासुद्धा चांगल्या अशा चांगल्या बनतात. तुमच्या व्यवस्थित जर उन्हामध्ये चकल्या कडकडीत उन्हामध्ये जर तुम्ही सुकवून जर घेतलेल्या असतील तर बघा तुम्ही लगेचच आपल्या त्या फ्राय होतात. आपण ह्या काढून घेऊ. ह्या बघा, ह्या आपण चकल्या तळून घेतल्यात. हे बघा किती खुसखुशीत झाल्यात. हे बघा, तर ह्या स्टिकसुद्धा बघा, हे बघा चांगल्या खुसखुशीत झालेल्या आहेत. ह्या बघा, ह्या पाहू शकता तुम्ही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपडेट झाल्यानंतर सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला तुमचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा एक भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.